कुरुंदवाड गुन्हे शोध पथकाने चोरीचे दोन गुन्हे उघडकीस आणत 1,22,000च्या मुद्देमालासह एकास ताब्यात घेतले. कुरुंदवाड पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकाने घरफोडीचे दोन गुन्हे उघडकीस आणत एका संशयितास 1,22,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह ताब्यात घेतलं आहे. प्रवीण चिंदरकर असं त्याचं नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी, 9 मे रोजी काळम्मावाडी वसाहत हेरवाड, तालुका शिरोळ येथे कन्हैया पवार यांचे राहत्या घराचा दरवाजा उघडून आतमध्ये प्रवेश करून घरातील लोखंडी कपाट तसेच सेफ्टी लॉकरचे लॉक चावीने उघडून 1,22,000चे सोन्याचे दागिने चोरून नेले. कुरुंदवाड पोलिसात अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. या अनुषंगाने दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेत असताना पोलीस ठाण्याकडील गुन्हे शोध पथकास सदरचा गुन्हा प्रवीण चिंदरकर यांनी केला असल्याची गोपनीय माहिती मिळाली. संशयित आरोपी प्रवीण चिंदरकर यास ताब्यात घेऊन त्याचे कडे असणार अधिक तपास केला असता त्यांनी दाखल गुन्ह्यासह आणखीन एक गुन्ह्याची कबुली दिली आणि त्यास ताब्यात घेत त्याच्या कब्जातील 1,22,000 रुपया किमतीचे दागिने जप्त करण्यात आले, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी दिली आहे. Bureau report, SBN Marathi, Kurundwad.